बहुतांशी महिला या एक ना अनेक न्यूनगंडाच्या अधीन असतात, जसं की कमीपणाची भावना, अपराधी भावना. स्त्रियांनी या न्यूनगंडाच्या बाहेर येऊन आपलं सक्षमीकरण आपण स्वतः करणं गरजेचं आहे. त्यासाठी मानसिकदृष्ट्या प्रबल होण्याची अत्यंत आवश्यकता आहे, असं प्रतिपादन भारतीय जीवन विमा निगम नांदेड इथले विकास अधिकारी अश्विनी सोनसळे यांनी केलं आहे. ते आज मधुकरराव बापूराव पाटील खतगावकर महाविद्यालय नांदेडच्या बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथे महिला दिनानिमित्त आयोजित एका विशेष व्याख्यानात व्याख्यात्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य बालाजी पिंपळे होते, तर महिला तक्रार निवारण केंद्राच्या प्रमुख doctor Rekha Hingole, doctor Neeta Dhekade, doctor G K Patil, doctor S N Kabadi, doctor Asha Ailwar, प्राध्यापिका पुष्पा शेरे, प्राध्यापिका वारले हे मंचावर उपस्थित होते. त्यांनी आपल्या जीवनातल्या काही कटू आणि गोड अशा अनुभवाचं कथन करत विद्यार्थिनींना जीवनातल्या संघर्षाचं महत्त्व समजावून सांगितलंय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अर्थशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर आशा ऐलवार यांनी केलंय. अध्यक्ष समारोप प्राध्यापक डॉक्टर एस एन कबाडी यांनी केलाय, तर कार्यक्रमाचं सु तर या कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचालन वर्षा भेंडेकर यांनी केलंय.
Shinde, and today is uh, International Women's Day we have organized. Uh, today's special guest is Ashwini Sonsale madam. She have gave a very inspired speech. Through that we have inspired a lot. And thank you for being a guest. Thank you for being guest, Ashwini Sonsale madam.
Start.
And all our honorable teachers, students, and all the. I also thank for I C C and Ingole madam and Dekre madam.
Madhukarrao Bapurao Patil Khatgaonkar कॉलेजमध्ये मला व्याख्यानाकरता बोलवलेलं. डॉ इथले प्राचार्य डॉक्टर पिंपळे सर आणि I C C सेलच्या प्रमुख डॉक्टर इंगोले मॅडम आणि डॉक्टर नीता ढेकळे मॅडम यांनी मला मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी आज विशेष बोलवलेलं आहे. तर मी त्यांचे ख आभारी आहे. आणि आज खरोखर गरज आहे, ग्रामीण अर्थव्यवस्था ही तेव्हाच सुधारेल जेव्हा महिलांचं सक्षमीकरण होईल आणि ते सक्षमीकरण केव्हा होईल, जेव्हा त्या आर्थिकदृष्ट्या ह्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, तेव्हाच त्यांचं सक्षमीकरण होईल. आणि खरंच खूप कौतुकास्पद ह्या I C C सेलचं काम आहे, ह्या विद्यालयाचं आणि ह्या सेल जो I C C sale आहे, ज्या मॅडम चालवत आहेत, त्यांचं खरोखर कौतुकास्पद काम आहे. त्या.
आज मधुकरराव बापूराव पाटील महाविद्यालयामध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यामध्ये विशेषतः महाविद्यालयातील महिला मार्गदर्शन केंद्राद्वारे जो कार्यक्रम आयोजित केला होता, यामध्ये मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी Ashwini Sonsale madam L I C D O या या ठिकाणी उपस्थित राहिल्या होत्या. त्यांनी मुलींना मार्गदर्शन करत असताना अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुसंवाद साधून महिला सक्षमीकरण हे कशा पद्धतीने आवश्यक आहे हे सांगितले. महाविद्यालयामध्ये हा जो महिला मार्गदर्शनाचा सेल आहे, हा सेल वर्षभरात वर्षभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम राबवून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे पावलं उचलीत असते आणि त्या दृष्टिकोनातूनच महिला, विशेषतः ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत, या मुली पदवीचं शिक्षण घेऊन झाल्यानंतर समाजव्यवस्थेमध्ये योग्य पद्धतीने कसे स्वतःला पूर्ण सक्षम करतील किंवा प्रूव्ह करतील या पद्धतीने त्यांना शिक्षण दिलं जातं. आणि सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे ते ग्रामीण भागातल्या आदिवासी दलित स्त्रिया ज्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होतो आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांच्या संरक्षणात्मक कायदे, कल्याणकारी योजना, शासनाच्या राजकारणातली आपली स्थिती, समाजव्यवस्थेमधली आपली स्थिती ही समजली पाहिजे. या दृष्टिकोनातूनच आजच्या दिवशी सोनसाळे मॅडमनी योग्य आजच्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेले आहे.
फर्स्ट इयर श्री मधुकरराव बापूराव पाटील खतगावकर ह्या कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये शिकत आहे. तरी ह्या महाविद्यालयात श महिला दिनानिमित्त विशेष व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. त्या व्याख्यात्या म्हणून अश्विनी सोनसळे मॅडम यांना बोलविण्यात आलं होतं. त्यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, महिलांच्या सक्षमीकरणावर प्रकाश टाकला आणि त्यातून आम्हाला असे असे अनेक आणले आहेत जेणेकरून त्याचा आम्हाला फायदा होईल. त्या सगळ्यांचे आभार.
महिला तक्रार निवारण समितीच्या अंतर्गत आज महिला दिन आमच्या महाविद्यालयामध्ये सादर करण्यात आला. त्यासाठी प्रमुख वक्त्या म्हणून आमच्याकडे अश्विनी सोनसाळे मॅडम ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने मुलींसाठी खूप मोलाचं मार्गदर्शन आज त्यांचं लाभलं आणि त्यांच्या ह्या मोलाच्या मार्गदर्शनाचा आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थिनींना नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि या ठिकाणी या समितीच्या प्रमुख अध्यक्षा doctor Rekha Ingole madam, doctor Neeta Dhekale madam यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोग्राम आयोजित करून त्या प्रोग्राममध्ये अतिशय मोलाचं मार्गदर्शन इंगोले मॅडम यांनी केलं. त्याबद्दल मी या कॉ कॉलेजचं आणि मॅडमचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि थांबते.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.